Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर ह्या आमच्या चॅनलवर आपण स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगवेगळ्या प्रकारची गणित बघत असतो. त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी जी सोपी ट्रिक असेल किंवा जी छोटी पद्धत असेल ती तुम्हाला दिली जाते. तुम्ही जर आमच्या अगोदरचे जर व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही I बटनवर क्लिक करून केल्यानंतर तुम्हाला एक प्लेलिस्ट ओपन होईल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुम्हाला जो पाहिजे तो व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आपण आता आजचं गणित बघूया. तर आजचं गणित काय बघा, एका संख्येच्या 50% मधून 80 वजा केले तर 20 उरतात, तर ती संख्या कोणती? तर काय म्हणले त्यांनी, एका संख्येच्या म्हणजे काय आपल्याला ती संख्या माहित नाही, तर मी काय म्हणतो, एक संख्या जी आहे ती मी काय म्हणतो, एक्स मानतो. एक संख्या काय म्हणतो मी, एक्स मानतो. तर गणितामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला एखादी संख्या किंवा एका संख्ये असं विचारलं असेल आणि ती तुम्हाला ती संख्या माहित नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, त्या संख्येला एक्स मानायचं आहे किंवा कोणतं तरी एक चल मानायचं आहे. मी आता इथं एक्स मानतो, नॉर्मली आपण एक्स मानतो, तुम्ही कोणतं पण चल मानलं तरी चालू शकतो. ठीक आहे, आता एक संख्या बरोबर एक्स. आता काय म्हणले, एका संख्येच्या 50%, तर काय करायचंय, त्या संख्येची 50%. तर 50% म्हणजे काय येणार आहे, तर एक्स गुणिले 50/100. तर मागच्या एका गणितामध्ये टक्केवारीमध्ये आपण बघितलंय, तर टक्के म्हणजे काय, तर 100 बरोबर त्याचं कंपॅरिझन किंवा 100 बरोबर त्याची तुलना होते. तर बघा आपण उदाहरण घेऊया, 20% असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा मी काय लिहिणार, 20/100. 30% असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा काय येणार, 30/100. तर 100 बरोबरची तुलना म्हणजेच काय असते, टक्केवारी असते. तर एक्स गुणिले 50/100 म्हणजेच काय आलं, 50%, एक्सचे 50%. आणि काय केलंय, त्यातून 80 वजा केलं, पुढची अट काय दिली त्यांनी, 80 वजा केले. तर काय केलंय, तर एक्सची 50% केले आणि त्यामधून त्यांनी काय केले, तर त्यांनी 80 वजा केले. तर काय पुढे काय बघा, तर 20 उरतात. तर काय होते, 20 उरतात. किती उरतात, 20 उरतात. तर हे मी कसं सोडणार, 0 0 5x छेद 10 वजा 80 बरोबर 20. तर हा असा भागाकार असतो, 0ला 0 गेले, 5x छेद 10 वजा 80 बरोबर 20. तर आता वजा 80 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर चिन्ह बदलतात, हे आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितले. तर काय होते, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होणार आहे, चिन्ह बदलणार आहे, म्हणजे काय होणार आहे, 5x छेद 10 बरोबर 20 अधिक 80. 5x छेद 10 बरोबर 20 अधिक 80. तर 20 अधिक 80 किती येणार आहे, 100. तर काय होणार आहे, 5x बरोबर 100 छेद 10. 5x छेद 10 बरोबर काय आलं, 100 आलं. आता 10 इकडे काय गुणाकार आहे, तिकडे गेल्यावर काय होणार, 10 इकडे काय भागाकार आहे, तिकडे गेल्यावर काय होणार, गुणाकार होणार. म्हणजे काय होणार, 5x बरोबर 100 गुणिले 10. 5x बरोबर 100 गुणिले 10.
तर बघा एक्स बरोबर किती येणार आहे, एक्स बरोबर 100 गुणिले 10 किती येणार आहे 1000 आणि एक 5 इकडे काय गुणाकारात आहे, पलीकडे गेल्यावर काय होणार आहे भागाकार होणार आहे, म्हणजे काय होणार आहे एक्स, एक्स बरोबर किती येणार आहे 200. एक्सची किंमत किती आली आपली 200. तर आपलं याचं उत्तर किती आले 200. तर तुम्हाला जर 24चा जर वर्ग माहीत असेल तर तुम्ही इथं कमेंट बॉक्समध्ये खाली कमेंट करून सांगू शकता, आणि तुम्हाला जर माहीत जर नसेल तर मी एका ह्याच्यामध्ये वर्ग सांगितलाय तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता एक्स बरोबर आपले किती आले 200 आले. तर आता इथं ऑप्शन बघा, पहिला ऑप्शन आहे 100, दुसरा ऑप्शन आहे 150, तिसरा ऑप्शन आहे 200. तर माझा ऑप्शन कुठला आला, तर माझा ऑप्शन सी हा काय आला उत्तर माझं बरोबर आलं. तर आपलं उत्तर येते 200. ठीक आहे, तर आपलं गणित हे पूर्ण होते. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.